नमस्कार. श्रीकलाने विंजे सरकारांना अर्क पाजून मोठ्याबाईंचे पैसे तर चोरलेले असतात आणि तिला खूप आनंद झालेला असतो. पण हा सर्व गेम मोठ्याबाईंचाच असतो हे तिला समजलेलंच नसतं. विंजे सरकार मुद्दामून श्रीकलासोबत नाटक करत असतात. श्रीकलाच्या तालावर नाचतायत असं दाखवत असतात. श्रीकला त्यांना म्हणत असते, माझं काम तर तुम्ही चोख केलं, त्यासाठी तुमचे आभार मानावे तेवढे कमी आहेत. परत ती स्वतःच्याच डोक्याला मारते आणि म्हणते, या मूर्खाचे काय आभार मानायचे, यांनी काय केलंय, जे केलंय ते मी स्वतः केलंय. आणि तेवढ्यात आपल्याला असं पाहायला मिळतं की तिथे इंदू आणि मोठ्या बाई आलेले असतात. तेवढ्या श्रीकला पैसे लपवत असते. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, श्रीकला अगं नको लपवूस पैसे, पैसे लपवायची काही एक गरज नाही, कारण श्रीकला तुला पकडण्यासाठीच आम्ही हे सर्व केलं होतं. व्यंकू महाराज, शकुंतलाबाई सगळ्याजण तिथं जमलेले असतात. त्याच वेळेला लगेच श्रीकला बोलते, तुम्ही काय बोलताय इंद्रायणीताई, इंद्रायणीताई नको ते आरोप करू नका तुम्ही माझ्यावरती. तेव्हा लगेच इंदू बोलते, तुझे हात पुढे कर श्रीकला. तेव्हा श्रीकलाला घाम फुटलेला असतो. तेवढ्यात व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला अगं काय झालं, अगं ती काय बोलते, तू हात पुढे कर, हात का पुढे करत नाहीये श्रीकला? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, बाबा कशाला, इंद्रायणीताई माझ्यावरती संशय घेतायत आणि मी मात्र स्वतःहून माझे हात पुढे करून त्यांचा संशय खरा ठरून देऊ नाही, याचा अर्थ मी हे सर्व मान्य केल्याचंच होईल ना. तेव्हा लगेच इंदू बोलते, तुला एक सांगू श्रीकला, थांब दाजी दाखवा तुम्ही हिला खरं काय ते. तेव्हा लगेच विंजे सरकार श्रीकलाकडे बघतात आणि श्रीकलाला म्हणतात, काय आहे ना श्रीकला, तू जो चहात अर्क टाकला होतास ती चहा मी प्यायलोच नव्हतो. हा सगळा मोठ्या बाईंचा प्लॅन होता. मोठ्या बाईंनी जसं मला सांगितलं होतं तसंच मी केलं होतं. श्रीकला तुला काय वाटलं, तुझ्या तालावरती मी नाचतोय? अजिबात नाही, अगं मी माझ्या सासूबाईंच्याच तालावरती नाचतो. आणि खरं सांगायचं तर हा माझ्या सासूबाईंचाच प्लॅन होता, ज्या प्लॅनमध्ये तू अडकलीस. तेव्हा श्रीकला बोलते, म्हणजे म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे? तेव्हा लगेच विंजे सरकार, मोठ्याबाई आणि इंदू हसायला लागतात. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, थांबा, काय चाललंय तुमचं आणि का सारखं सारखं त्या पोरीला त्रास देता? तेव्हा विंजे सरकार म्हणतात, माफ करा चुलत सासरे बुवा, पण जिची तुम्ही बाजू घेताय ना ती बाजू घेण्याच्या लायकीची सुद्धा नाही. तुम्हाला कळतंय का चुलत सासरे बुवा, तुम्ही नको त्या व्यक्तीला पाठीशी घालताय.
तुम्ही जरा विचार करा. अहो, या बाईने माझ्या चहामध्ये अर्क टाकला होता आणि तिच्या तालावर मी नाचत येत होतो असं तिला वाटत होतं, पण नाही, हे सगळं मोठ्या बाईंनी ऑलरेडी भोगलंय म्हणून त्यांनी मला सांगितलं होतं की ती चहा प्यायची नाही आणि ती चहा ओतून टाकायची आणि दुसरी चहा प्यायची आणि तिला असं दाखवायचं की तुम्ही पुढच्या 5 मिनिटात तिच्या तालावरती नाचताय. आणि तसंच मी अगदी वागलो, बाकी काही नाही. खरंच सांगायचं तर चुलत सासरे बुवा नको त्या व्यक्तीवरती विश्वास ठेवून स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतच आहात, पण या सगळ्या गोष्टींमुळे सगळ्या घराला जे काही भोगायला लागतंय ते तर सोडाच, त्याचा तर तुम्ही विचारच करत नाहीयेत. आणि खरं सांगायचं तर पाटराखीनबाई त्याचा विचार करताय तर त्यांना सुद्धा तुम्ही अगदी धारेवर धरताय. चुलत सासरे बुवा तुमच्याशी कसं वागावं कसं नाही तेच मला कळत नाही. अहो, एक नंबरचे खोटारडे आहात तुम्ही, खोटारडे. तेव्हा लगेच इंदू बोलते, बस झालं दाजी, व्यंकू महाराजांविषयी असं काहीतरी बोलायची गरजच नाही. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, बस आता मला काहीच ऐकायचं नाही. आणि ती तिथून निघून जात असते. तेवढ्यात मात्र इंदू श्रीकलाचा हात धरत म्हणते, श्रीकला, मोठ्या बाईंचे जे 1 लाख रुपये घेतलेस ते 1 लाख रुपये लगेच ताबडतोब त्यांना परत कर. तेव्हा श्रीकला बोलते, माझ्याजवळ नाही आहेत. तेव्हा लगेच इंदू श्रीकलाचा पाठी असलेला हात धरते आणि सगळ्यांसमोर पुढे करतात. श्रीकलाचा खरा चेहरा सर्वांसमोर उघड झालेला असतो. श्रीकलानेच पैसे घेतले हे व्यंकू महाराजांना कळताच व्यंकू महाराज तर हादरतात, त्यांचे धाबेच दणाणतात. शकुंतलाबाई तर पूर्णपणे नर्वस झालेले असतात. त्याच वेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, बघितलं का व्यंकट भाऊजी, बघा बघा तुमच्या सुनेचा खरा चेहरा बघा. व्यंकट भाऊजी, मी तर तुम्हाला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होते, ही बाई जशी दिसते तशी नाही, हिच्यावरती विश्वासच ठेवू नका व्यंकट भाऊजी, कारण तुम्हाला काही गोष्टी कळतच नाहीयेत. त्या जर का तुम्हाला कळल्या असत्या ना तर तुम्ही असं वागलाच नसतात. व्यंकट भाऊजी, सगळं काही विसरा आणि एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, श्रीकलाचा नाद मात्र करू नका, कारण श्रीकला एक नंबरची खोटारडी आणि कारस्थानी बाई आहे. तेव्हा मात्र श्रीकला लगेच विंजे सरकारांजवळ येते आणि विंजे सरकारांना बोलते, का दाजी, का तुम्ही माझ्यासोबत असं वागताय? उगाच मला माझ्या आईबाबांच्या नजरेतून खाली उतरवताय. तुम्हीच तर हे पैसे माझ्याजवळ ठेवायला दिले होतेत ना, आणि या सगळ्या प्लॅनमध्ये तुम्ही मला अडकवताय. तेव्हा लगेच विंजे सरकार बोलतात, बस झालं श्रीकला, बस झालं. अगं मी तुझ्या बोलण्यात नाही अडकणार बाई, नको माझ्या वाटेला जाऊस.
आणि खरं सांगू का श्रीकला, तुझं तोंड बंदच कर, कारण तुझ्या कोणत्याच गोष्टींवरती मी विश्वास ठेवणार नाही. तेव्हा मात्र श्रीकला हादरलेली असते आणि मोठ्याने बोलते, काय काही काय बोलताय? तुम्हाला हे मुद्दामून करायचं आहे का, की तुम्ही मला अडकवण्यासाठी हे मुद्दाम करताय? श्रीकला प्लीज. तेव्हा मात्र मोठ्यानी मोठ्या बाई बोलतात, बस श्रीकला, अगं तुझी नाटकं बंद कर, कारण तुझा खरा चेहरा सर्वांसमोर आलाय. तरी सुद्धा जर का तुझ्या आई आणि बाबांना जर का तुझ्यावरतीच विश्वास ठेवायचा असेल तर मग आम्ही काहीच करू शकत नाही. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, या सर्व गोष्टी आणि या सर्व नाटकं तुमचं बंद करा. काय ना मोठ्या बाई, तुमच्या या गोष्टींना मी मात्र प्राधान्य देणार नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. त्यावेळेला लगेच इंदू बोलते, जाऊ देत ना मोठ्या बाई, आपण आपल्या पद्धतीने जे सिद्ध करायचं होतं ते सिद्ध केलंय, पण आता जर का या सर्व गोष्टींवरती जर का खरोखर व्यंकू महाराज, शकुंतला काकू यांना विश्वासच ठेवायचा नसेल तर त्यांची मर्जी, मी काहीच बोलणार नाही. आणि लगेच तिथून इंदू, विंजे सरकार आणि मोठ्या बाई निघून गेलेले असतात. श्रीकला लगेच व्यंकू महाराजांजवळ जाते. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला जाऊन आराम कर जा. आणि लगेच व्यंकू महाराज तिथून निघून गेलेले असतात. त्यावेळेला शकुंतलाबाई श्रीकलाकडे बघत असतात. तेव्हा लगेच शकुंतलाबाई श्रीकलाला म्हणतात, श्रीकला खूपच चुकीचं वागलीस तू, असं का केलं श्रीकला तू? त्यावेळेला श्रीकला म्हणते, प्लीज प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा आई, निदान तुम्ही तरी. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, मला कोणावरती विश्वास ठेवावा आणि कोणावरती नाही हेच कळत नाही. श्रीकला एक नंबरची खोटारडी निघालीस तू, खोटारडी, आणि तुझ्यावरती तर माझा विश्वासच नाहीये. तेव्हा मात्र श्रीकलाला धक्का बसतो. शकुंतलाबाई सुद्धा तिथून निघून गेलेल्या असतात. नारायणीताई लगेच शकुंतलाबाईंजवळ येते आणि शकुंतलाबाईंना बोलते, काकू प्लीज तू जरा शांत होशील का? तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस काकू, जे काही चालू आहे ते योग्य चालू आहे असं तिला वाटतंय, तू प्लीज स्वतः शांत हो. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, तू काय बोलतेस कळतंय तुला? अगं कशी शांत होऊ मी, कसं शांत करू स्वतःला? अगं जे काही घडतंय ते माझ्यासमोर अगदी विचित्र आहे, मला खूप भीती वाटते, असं वाटतंय की सगळं काही समाप्त झालंय. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते, कारण श्रीकला त्यांचं चोरून बोलणं ऐकत असते.
त्यावेळेला नारायणताई बोलते, हो ना, श्रीकलावरती आपण सुद्धा विश्वास ठेवला, पण ती एवढी चुकीची निघेल असं वाटलं नव्हतं. इंदू बिचारी ओरडून ओरडून सांगत होती, पण आपण मात्र तिच्या विरोधातच होतो. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, त्याचंच तर मला वाईट वाटतंय आणि खरं सांगायचं तर या गोष्टी मला पटतच नाही आहेत. त्यावेळेला मात्र श्रीकला तिथून निघून येते आणि स्वतःच्या खोलीमध्ये आदळआपट करत असते. ती म्हणत असते, एवढं सगळं केलं पण एका झटक्यात या इंद्रायणीने माझ्या गोष्टींवरती पाणी फिरवलं. पण इंद्रायणी, मी श्रीकला आहे, श्रीकला अशी सहजासहजी हार मानणार नाही. इंद्रायणी, तुला जे करायचंय ते कर, पण मी मात्र तुला माफ करणार नाही. तेव्हा मात्र लगेच व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला स्वतःला शांत कर, अशी आदळआपट का करतेस? आता स्वतःचा विचार करू नकोस, जरा स्वतःच्या मनाला विचार, तू काय वागतेस ते. तेव्हा मात्र श्रीकला हादरलेली असते आणि श्रीकला बोलते, प्लीज असं नका ना वागू, माझ्यावरती विश्वास ठेवा ना. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला येणारी वेळच सांगेल आता कोणावरती विश्वास ठेवायचा ते. माझा तर तुझ्यावरती विश्वास राहिलाच नाही श्रीकला. श्रीकला आता सगळं काही संपल्यात जमा आहे, कळतंय का तुला? तेव्हा मात्र श्रीकला हादरते. व्यंकू महाराज तिथून निघून जातात. तेवढ्यात इंदूची एंट्री तिथे होते. इंदू श्रीकलाला म्हणते, श्रीकला कसं वाटलं तुला? श्रीकला बघितलंस? अगं कायम खोट्याचा आधार घेत आलीस आणि खोट्याच्या आधारावर जिंकत आलीस, पण एक गोष्ट लक्षात ठेव, हा खोटेपणाचा जो फुगा असतो ना तो कधी ना कधीतरी फुटतच असतो. श्रीकला सत्याची बाजू नेहमीच जिंकत असते. तुला तीच गोष्ट कळली नाही, मी तीच तुला ओरडून ओरडून सांगत होते, श्रीकला नको त्या गोष्टी करू नकोस, पण तू मात्र काहीच ऐकत नाहीस. तुला जे पाहिजे तेच करणार ना. आता घेतलास की नाही स्वतःच्या पायावर धोंडा पाडून? तेव्हा लगेच मोठ्यानी श्रीकला बोलते, इंद्रायणी एक डाव काय जिंकलीस तर तुला असं वाटतंय का सगळी बाजीच तू जिंकलीस? तेव्हा लगेच इंदू बोलते, नाही मला असं वाटतच नाही श्रीकला, कारण जोपर्यंत तुला या घरातून धक्के मारून बाहेर काढत नाही आणि पोलिसांच्या ताब्यात देत नाही तोपर्यंत माझ्या बालपणीच्या मित्राला न्यायसुद्धा मिळणार नाही आणि तोपर्यंत मी शांत बसणार नाही. श्रीकला एक एक सत्य तुझ्या समोर येणार आणि ती सत्य जसजशी तुझ्या समोर येतील ना तस तशी तू हादरणार आहे श्रीकला. तेव्हा मात्र श्रीकला मोठ्याने बोलते, पुरे, मला आता हा विषय वाढवायचाच नाहीये. हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल.
प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. तर इकडे व्यंकू महाराज शकुंतलाबाईंना म्हणत असतात, शकू अगं आपलं कुठे काही चुकतंय का? शकू, आपण ज्यांच्यावर विश्वास ठेवतोय ते आपल्या पाठीत खंजीर का खुपसतायत? तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, अहो श्रीकला फक्त एवढंच चुकले, बाकी काही तिने केलं असेल असं मला वाटत नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, शकू अगं या जर तरच्या गोष्टींवरती आता माझा विश्वास राहिला नाही. श्रीकलाने केलं असेल का नसेल का या गोष्टींचा विचार करण्यापेक्षा आता आपल्या डोळ्यांना जे दिसतंय तेच सत्य आहे ना. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, मला तुमचं सगळं म्हणणं पटतंय, पण आता काय करायचं मलाच कळत नाही. खरं सांगू का, मला या गोष्टींचा अंदाजच नव्हता की कधीतरी आपल्यावरती ही वेळ येईल. तेव्हा मात्र शकुंतलाबाई म्हणतात, बस पुरे, आता हा विषय वाढवायचाच नाहीये मला. आणि खरं सांगू का, हा विषय आता इथल्या इथे बंद करा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र शकुंतलाबाई खूपच चिडलेल्या असतात. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, आता सगळं संपल्यात जमा आहे आणि आता मला या गोष्टींचा विचार करायचाच नाही. प्लीज या सर्वच गोष्टी इथल्या इथे थांबल्या तर बरं होईल. तेव्हा मात्र शकुंतलाबाई खूपच चिडलेल्या असतात. तर इकडे मोठ्या बाई व्यंकू महाराजांना म्हणत असतात, व्यंकट भाऊजी प्लीज आमच्यावरती विश्वास ठेवा हो. व्यंकट भाऊजी प्लीज असा विचार सुद्धा मनात आणू नका की आम्ही काहीतरी केलंय. व्यंकट भाऊजी तुम्हाला समजतंय का? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी प्लीज, अहो मला कोणावरती विश्वास ठेवायचा तेच कळत नाहीये. वहिनी काय करायचं तेच समजत नाहीये. आणि वहिनी सगळं काही समजतंय मला, आता तुम्ही काय बोलणार आहात ते सुद्धा कळतंय, पण वहिनी प्लीज तुम्ही तरी शांत राहा. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, शांत राहू? अहो व्यंकट भाऊजी तुम्हाला कसं समजत नाही, स्वतःचा तरुण मुलगा तुम्ही गमावलात तरी सुद्धा तुम्हाला काहीच वाटत नाही. अहो कुणामुळे गमावला तर या श्रीकलामुळे, पण तुमचा मात्र आमच्यावरती विश्वासच नाही. व्यंकट भाऊजी मुळात तुमच्याशी कसं वागायचं ना तेच मला कळत नाहीये, जरा तरी विचार करून वागा ना. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, खरं सांगायचं तर मला समजत नाही काय करावं ते. त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, व्यंकू महाराज जरा स्वतःचे डोळे झाका आणि नीट शांतपणे मनाला विचारा की खरोखर काय योग्य काय बरोबर ते. मान्य आहे तुम्हाला कायम मी चुकीची वाटत आले आणि तुम्ही माझ्याबद्दल गैरसमजच करून घेतलाय, पण एकदा तरी तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवावा एवढीच माझी आशा आहे. तेव्हा मात्र व्यंकू महाराज मोठ्या बाईंकडे बघतच राहतात.
त्यावेळेला इकडे इंदू श्रीकलाला म्हणते, श्रीकला आता तुझी वेळ भरत आली आहे, आता तू जेलमध्ये जाणार म्हणजे जाणारच. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, नाही, तू कितीही प्रयत्न कर इंद्रायणी तरीसुद्धा मी जेलमध्ये जाणार नाही. तेव्हा मात्र इंदू बोलते, हाच तो तुझा भ्रम आहे ना, तोच मला तोडायचा आहे. तू आता जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस आणि हे तुला लवकरच कळेल. श्रीकला हे सर्व लवकरात लवकर थांबव, नाही तर सगळं काही संपवून टाकशील. तेव्हा मात्र श्रीकलाला खूपच चीड आलेली असते. तर इकडे श्रीकला मोठ्यानी बोलते, बस झालं, आता मला कोणाशी काहीच बोलायचं नाहीये आणि लवकरात लवकर सगळ्या गोष्टी मला संपवायच्या आहेत. तेव्हा मात्र लगेच श्रीकला बोलते, इंद्रायणी तुझी ही स्वप्न कधीच साकार होणार नाहीत. इंद्रायणी एक गोष्ट लक्षात ठेव, ही श्रीकला कधीच हारत नाही आणि कधीच हारणार नाही. श्रीकला कायम जिंकणार म्हणजे जिंकणारच. तेव्हा मात्र मोठ्यानी इंदू बोलते, बघूया ना या वेळेला कोण जिंकतंय ते. या वेळेला तर काहीही झालं तरी मीच जिंकणार, मी तुला जिंकूच देणार नाही आणि आता तर बघ मी तुझी कशी वाट लावते ती. तेव्हा मात्र लगेच मोठ्या बाई म्हणतात, इंद्रायणी अगं जाऊ देत, या बाईशी काहीही बोलण्यात अर्थ नाही, या बाईला जे वागायचं आहे तेच ती वागणार आणि आता या गोष्टींचा विचार करूच नकोस, आता स्वतःचा विचार कर. तेव्हा मात्र इंदू खूपच चिडलेली असते आणि इंदू बोलते, जाऊ देत ना, मला खरंच आता हा विषय ताणायचा नाही, हा विषय मला आता इथल्या इथे बंद करायचा आहे आणि त्यासाठी मी काहीही करेन, कोणत्याही थराला जाईन. तेव्हा मात्र लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू आता जरा शांतता ठेवा, कारण मला या गोष्टींचा त्रास होतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, मोठ्या बाई, इंदू आणि विंजे सरकारांनी चांगली श्रीकलाची पुंगी वाजवली का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.